तीन महिन्यात दोनशे चोवीस आत्महत्या पिंपरी चिंचवड शहरात. मेट्रो स्टेशन, संत तुकाराम नगरचं मेट्रो स्टेशनवरून एका तरुणाने झोकून दिलं, जीव दिला. काल परवाची घटना आहे. मोशीला दोन मित्रांनी झाडाला गळफास घेतला आणि आत्महत्या केली. तीन महिन्यात दोनशे चोवीस आत्महत्या, त्याच्यामध्ये सर्वाधिक एकशे सत्याहत्तर पुरुषांच्या आहेत आणि त्यातही प्रमाण सर्वाधिक विद्यार्थ्यांचं आहे. किती गंभीर मुद्दा आहे. पिंपरी चिंचवडकरांचे डोळे खाडकन उघडले पाहिजेत, याच्यावरती विचार केला पाहिजे, असा हा विषय आहे. मित्रांनो, मी आज तुमच्याशी बोलणार आहे. मी अविनाश चिलेकर, नमस्कार. पी सी बी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुमच्याशी बोलणार आहे तो पुढारीमधील संतोष शिंदे यांनी जी बातमी दिलेली आहे त्या बातमी संदर्भामध्ये खास बोलणार आहे. हा विषय तितका गंभीर आहे. म्हणजे मुळात संतोष शिंदे यांना धन्यवाद द्यायला पाहिजे की त्यांनी पिंपरी चिंचवडकरांचे डोळे उघडणारी ही बातमी दिली. हे शहर नेमकं चाललंय कुठे? या शहरामध्ये औद्योगिकरण फार मोठ्या प्रमाणावरती होत आहे. सामाजिक स्वास्थ्य इथलं किती बिघडत चाललेलं आहे याचं हे उदाहरण आहे. म्हणजे आपल्याला वाटतं की पिंपरी चिंचवडमध्ये संधीचं शहर आहे, राहण्यायोग्य शहर आहे. हे महापालिकेच्या सर्वेक्षणातले सगळे निकष आहेत आणि ते आहेत, त्याच्यामध्ये तथ्य आहे, नाही असं नाही आहे. देशामध्ये सर्वाधिक वेगाने वाढणारं शहर कोणतं असेल, सत्तर टक्के वेगाने, तो पिंपरी चिंचवड आहे. कारण आपण दोन हजार अकरा एकवीस ही मागची जर आकडेवारी पाहिली तर या शहराची लोकसंख्या तीस लाखाच्या आसपास आहे. एक्केचाळीसमध्ये दोन हजार एक्केचाळीस पंचेचाळीसमध्ये ती लोकसंख्या जवळपास साठ पासष्ट लाखाच्या आसपास जाणार आहे. इतक्या वेगाने हे शहर वाढते. स्पर्धा प्रचंड आहे, संधी पण तितक्याच आहे, पण समाज स्वस्थ आहे का, मनशांती आहे का, दिसत नाहीये. तीन महिन्यामध्ये दोनशे चोवीस आत्महत्या हा अत्यंत बोलका आकडा आहे आणि हा पोलिसांच्या लेखी आहे. आत्महत्या कोणी केल्या, का केल्या, कशा केल्या याच्या जास्त खोलात जाणार नाही, परंतु पिंपरी चिंचवडकरांना विचार करायला लावणारा हा विषय आहे. रस्ता, पाणी, लाईट, गटर, तुमचे रोजचे कार्यक्रम हे सुरूच राहतं, पण समाज कोणत्या दिशेने चाललेला आहे ते दर्शवणारा हा आकडा आहे. एकशे सत्याहत्तर पुरुष आत्महत्या करतात, सर्वाधिक संख्या विद्यार्थ्यांची आहे. कारण काय त्याच्यामध्ये छोटी छोटी कारणं आहेत आणि हा विषय आता याचं कारण एकच आहे. बीडमधून आलेले दोन तरुण पिंपरी चिंचवडमध्ये आले, व्यवसाय करत होते, त्यांना व्यवसायात अपयश आलं. मित्रांनी सरळ सरळ मोशीला एका झाडाला दोघांनी एकाच वेळी गळफास घेतला. त्यावेळेस लोक हादरले, थोडे समाज हादरला. त्याचं कारण असं, अरे बीडमधून ग्रामीण भागातून इथे स्वतःचं नशीब उजळण्यासाठी आलेली ही पोरं आत्महत्या काय करतात? एक महिनाभरापूर्वीची घटना आहे.
मोबाईलचा गैरवापर हा किती मोठ्या प्रमाणावर आणि मोबाईलचा एक स्वैर वापर, घराघरात प्रत्येकाकडे मोबाईल आहे, तरुणांकडे आहे आणि मोबाईलमधला सोशल मीडिया हा कसा वापरतात, काय वापरतात त्याच्यावर सुद्धा बरंच काही डिपेंड आहे. एक पाच सहा तरुणांच्या टोळक्यांनी एका त्यांच्याच मित्राचा नग्न फोटो घेतले, नग्न व्हिडिओ केले, जवळपास सात आठ व्हिडिओ तयार केले, दहा पंधरा त्याचे रील्स तयार केले आणि ते सोशल मीडियावर अपलोड करायची त्याला धमकी दिली. तो घाबरला. अत्यंत चाणाक्ष हुशार मुलगा होता, मृदुभाषी होता. तो घाबरला, त्यांनी घरी सुद्धा सांगितलं नाही. त्यांनी सरळ सरळ मेट्रो स्टेशनला संत तुकाराम नगरच्या आला आणि वरतून उडी मारली, जखमी झाला, जागेवरती गेला तो. किती गंभीर घटना आहे, पण ह्याच्यातून काहीतरी बोध घ्यायला पाहिजे. अशा घटना का घडतात, आत्महत्येचा विचार का येतो, माणूस इतका टोकाचा विचार का करतो, त्याची कारणं काय, ह्याच्यावर कुठेतरी विचारमंथन झालं पाहिजे. आत्महत्या मार्ग नाही. एक साधारण वीस एक वर्षापूर्वी मागच्या युती शासनाच्या काळात शिवसेना भाजप ज्यावेळेस पंच्याण्णव सत्त्याण्णव वगैरे त्या काळामध्ये सत्तेत होतो, त्यावेळेस राज्याच्या राजकारणातला सर्वात मोठा कळीचा मुद्दा कोणता होता, तर विदर्भातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या, विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्या. समाज हळहळला होता, देश हळहळला होता की महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या करतायत. त्या संदर्भामध्ये तो निवडणुकीचा विषय झाला आणि तिथे सत्तांतर झालं, भाजप शिवसेना युती सत्तेत आली होती. म्हणजे तो विषय शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा राजकीय झाला आणि राजकारणामध्ये सत्ता परिवर्तन झालं. इतकी त्या विषयामध्ये ताकद होती. कारण बळीराजा आज पिंपरी चिंचवडमध्ये जर इतकी लोक आत्महत्या करत असेल, रोज सरासरी दोन ते अडीच व्यक्ती आत्महत्या करतात. दोनशे चोवीस तीन महिन्यामध्ये म्हणजे साधारण आठ ते चोवीस ऐंशी महिन्याला हे जर प्रमाण पाहिलं तर हे गंभीर आहे. असं होऊच नये यासाठी काय प्रयत्न करता येईल यासाठी विचार व्हायला पाहिजे. पण या शहरातला एकही राज्यकर्ता, एकही नेता, आमदार, खासदार या विषयावर सतत चकार शब्द सुद्धा करत नाही. कमाईचे विषय असेल तर त्या विषयावरती बोलतात, प्रकल्पाचे विषय असेल त्या विषयावर बोलतात, पण समाज स्वास्थ्य बिघडतं आहे त्यासाठी आपल्याला काही करता येईल का या दिशेने विचार करायला पाहिजे. एकही नेता, एकही सामाजिक कार्यकर्ता कोणीही बोलत नाही. प्रशासन तर सोडून द्या, प्रशासन सगळं पैशाच्या मागे लागलेलं आहे. पोलिसांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये ही आकडेवारी दिली, त्याच्यामुळे हे समोर आलं आहे. दरवर्षी देशामध्ये नॅशनल क्राईम रिपोर्ट येतो, त्याच्यामध्ये देशामध्ये साधारण किती आत्महत्या, कोणतं राज्य त्याच्यामध्ये आघाडीवरती आहे, कोणतं कोणत्या राज्यात किती आत्महत्या होतात, त्याची कारणं काय, वयोमानानुसार त्याचं प्रमाण किती वगैरे वगैरे त्याकडे मी साधारण तो एक तुमच्यासमोर ती आकडेवारी देतो, पण संदर्भासाठी म्हणून साधारण दर तासाला एक शेतकरी देशामध्ये आत्महत्या करत असतो असं प्रमाण आहे. दोन हजार अठरामध्ये एक लाख चौतीस हजार पाचशे सोळा लोकांनी आत्महत्या केल्या, एकोणीसमध्ये एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे तेवीस, दोन हजार वीसमध्ये एक लाख त्रेपन्न हजार बावीस, दोन हजार एकवीसमध्ये एक लाख चौसष्ट हजार सहाशे तेवीस, दोन हजार बावीसमध्ये एक लाख पंच्याहत्तर हजार. साधारण असं एक आकडेवारी त्यातली आहे. परंतु हे जर पाहिलं तर हे प्रमाण डे बाय डे वाढत चाललेलं आहे. म्हणजे सरासरी देशामध्ये रोज साडेचारशे लोक आत्महत्या करतात. पण पिंपरी चिंचवड विकासाच्या बाबतीमध्ये पुढं आहे, पण आता आत्महत्याच्या बाबतीमध्ये सुद्धा स्टेप बाय स्टेप इतकं पुढे चाललंय, हे फार घातक आहे. हा विकास काही कामाचा नाही. असं जर होत असेल तर ते फार गंभीर आहे. म्हणजे ह्याची कारणं जर पाहिली आपण तर त्या बातमीमध्ये जे म्हटलेलं आहे ना, ती कारणं सुद्धा फार महत्त्वाची आहे. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं असतं की संवाद तुटत चाललेला आहे. कुटुंबातला जो संवाद असतो, नातेसंबंध जे असतात, नातेसंबंध कमकुवत होत चाललेले आहेत. एकमेकांमधला जो संवाद असतो, सुसंवाद ज्याला आपण म्हणतो, तो तुटत चाललेला आहे. मित्र कशासाठी पाहिजे तर त्यासाठी पाहिजे, मन मोकळं करण्यासाठी पाहिजे असतात. आता मित्र कशासाठी पाहिजे तर सोशल मीडियामधले बाकीचे सगळे चॅटिंग करण्यासाठी हवे असतात. प्रमुख जी कारणं दिली त्याच्यातली कारणं तुम्हाला फक्त मी वाचून दाखवतो की महिलांच्या बाबतीमध्ये सासरी होणाऱ्या छळाला कंटाळून टोकाचं पाऊल उचलणाऱ्या महिलांचं प्रमाण फार मोठं आहे. विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये परीक्षेमध्ये अपयश आलं की लगेच दहावी बारावीचा निकाल लागला की एक तरी आत्महत्या विद्यार्थ्याची असतेच. म्हणजे ह्या बाबतीमध्ये विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. सध्याच्या तरुण पिढीमध्ये नातेसंबंध लवकर निर्माण होतात, त्याला आपण आता लिव्ह इन रिलेशन म्हणतो. लिव्ह इन रिलेशनचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. त्याच्यातून फ्रस्ट्रेशन येतं, ब्रेकअप होतो, सुसाईड, म्हणजे त्याच्यामुळे हे भावनिक धक्के बसतात. सोशल मीडियामध्ये सध्या तुम्ही व्हॉट्सअप आहे, इन्स्टा आहे, तुम्ही फेसबुक आहे, या सगळ्या ह्याच्यावरती जर तुम्ही पाहिलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जग खुलं आहे, पण त्यातली कोणती माहिती तुम्ही घ्यायची हे तुम्ही ठरवायचं असतं. पण नको ती माहिती मुलं उचलतात, त्याचा परिणाम नको तो होत असतो. मध्यंतरी कोणतं तरी ॲप आलं होतं, असं कोणतं तरी आपण ज्याला गेमिंग म्हणतो, त्या गेमिंगच्या मध्ये काही काही मुलं त्याचा इतकी इन्व्हॉल्व्ह होतात आणि शेवटी आत्महत्या करतात. म्हणजे हे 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 भयंकर होतं सगळं. सोशल मीडियाचं यासाठी म्हटलं मी तुम्हाला, आज जर तुम्ही पाहिलं तर महिलांच्या हाती मोबाईल आहे.
महिला आणि पती, थोडक्यात मिस्टर आणि मिसेस यांच्यामधला सुसंवाद दुरावत चाललेला आहे. दोघं मोबाईलमध्ये व्यस्त असतात, दोघांमधला संवाद कमी होत चाललेला आहे. त्याच्यातून संशयाचं भूत मनात येतं. नाही ते ज्याला आपण विवाहबाह्य संबंध हे जास्त वाढत चाललेलं, त्याच्यातून आत्महत्याचं प्रमाण सुद्धा वाढत चाललेलं आहे, असं पण पोलिसांच्या निदर्शनास आलेलं आहे. पोलिसांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यात तरुणांच्या आत्महत्येमागची प्रमुख कारणं कोणती असतील तर त्याच्यामध्ये एक विशेषतः तुमची बदलती लाईफस्टाईल. रात्रभर जागं राहायचं, नंतर बारा एक वाजेपर्यंत झोपून राहायचं. पूर्वीची लाईफस्टाईल कशी होती, आताची लाईफस्टाईल कशी आहे, ही जर तुम्ही पाहिली तर लाईफस्टाईल, जीवनशैली ज्याला आपण म्हणतो ती प्रमुख त्याला कारणीभूत आहे. तो तो एक विषय त्यातला आहे. करिअरचा ताण, म्हणजे दहावी झाला, बारावी झाला तो इंजिनियर झाला किंवा अन्य कोणतं पदवी घेतली, नोकऱ्या नाहीत मुलांना, बेरोजगारीचं प्रमाण प्रचंड वाढत चाललेलं आहे. अगदी एखाद्या कंपनीमध्ये शंभर लोक जर भरायचे असेल तर त्याच्यासाठी पन्नास साठ हजार अर्ज येतात. इतकं प्रचंड बेरोजगारीचं प्रमाण आहे. कोणी राज्यकर्ता विचार करत नाही त्याच्यावरती. कुशल रोजगार वगैरे हे बाकी ते चालू आहे, त्याला सोल्युशन आहे. आर्थिक अस्थिरता, महागाई इतकी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती वाढलेली आहे. किमान पंचवीस हजार घर चालतं, पण पंचवीस हजार सुद्धा आज पुरत नाहीत. आज अशी परिस्थिती आहे. आज शहरामध्ये थोडक्यात आपण केंद्र सरकारनं ऐंशी कोटी लोकांना अजूनही मोफत धान्य देतं. मग ह्याच्यातून लक्षात घ्या तुम्ही की आज गरिबीचं प्रमाण किती मोठ्या प्रमाणावरती आहे. म्हणजे आर्थिक अस्थिरता, आर्थिक विषमता ही सुद्धा ह्याच्या मागची फार मोठी कारणं आहे. झोपडपट्ट्यामध्ये किंवा तरुणांमध्ये मुलं एकमेकांची तुलना करतात. त्याच्याकडे टू व्हीलर आहे, त्याच्याकडे ती आज मारुती एट हंड्रेड आहे, ती आता ती अल्टो आली, आता त्याच्यामध्ये त्यांनी मर्सिडीज घेतली, त्यांनी ही घेतली, आपल्याकडे ती का नाही? आई वडील त्याच्याबरोबर मुलाच्या भावनेसाठी आई वडील सुद्धा त्यांची फरफट होत असते. मग एकमेकांची तुलना करता करता ते कर्ज काढतात, कर्जबाजारी होतात, हप्ते भरायची त्यांची पत नसताना सुद्धा ते आहारी जातात आणि आर्थिक ओढाताण होते. त्याच्यामध्ये एखादा माणूस सहन न होऊन आत्महत्या करतो. शेतकरी शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं प्रमुख कारण काय होतं तर कर्जबाजारीपणा. हजार बाराशे दहा वीस हजारासाठी शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. तर मराठी माणूस स्वतःची पत प्रतिष्ठा फार जपतो, त्याला कोणी दारात असा वसुलीला आलेलं चालत नाही बिलकुल. म्हणजे ही ही कारणं आहेत त्याच्या मागची. व्यसनाधीनता आज इतक्या मोठ्या प्रमाणावरती ड्रग ॲडिक्ट होत चाललेली आहेत मुलं की त्याचं काय विचारायचं प्रमाण नाही आहे. पुणे, पिंपरी चिंचवड सोडा, संपूर्ण राज्यामध्ये ड्रग्सचा इतका मोठा फैलाव आहे तरुणांमध्ये. तो जर पाहिला तुम्ही पब कल्चर फार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. मॉल, मल्टिप्लेक्स हे जे संपूर्ण नवीन जे कल्चर तयार झालेलं आहे ते जर पाहिलं तर व्यसनाधीनचा ही त्यातला फार मोठा घटक आहे की तो माणूस शेवटी ड्रग ॲडिक्ट झाला तर तो सुसाईडमध्ये जातोच. एकाकीपणा, बरीचशी मुलं ही एकाकी असतात.
एकलकोंडी ज्याला आपण म्हणतो ती सुद्धा त्याच्या मागची कारणं आहेत. आणि हे पोलिसांनी आतापर्यंत हे जे दोनशे चोवीस लोकांनी आत्महत्या केल्या त्या प्रत्येकीची छानबीन केली, त्याची कारणं शोधली, त्याच्यानुसार तो रिपोर्ट तयार केलेला आहे. म्हणजे पोलिसांनी जर सांगायचं त्यांचा महत्त्वाचा भाग असा की ही आत्महत्या करण्याचं सर्वाधिक प्रमाण जे आहे ते औद्योगिक पट्ट्यामध्ये, कारण औद्योगिक पट्ट्यामध्ये मोलमजुरी करणारे कंत्राटी कामगार वगैरे त्यांचं प्रमाण फार मोठं आहे. तर कुठे किती प्रमाण आहे त्याकडे सुद्धा थोडं इंटरेस्टिंग आहे, ते पाहिलं तुमच्या लक्षात येईल. हे दोन हजार म्हणजे जानेवारी ते दोन मार्च दोन हजार पंचवीस या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये सर्वाधिक आत्महत्या कुठे झाल्यात? एम I D सीमध्ये एकवीस, चिखलीमध्ये वीस, दिघीमध्ये पंधरा, वाकड अठरा, हिंजवडी सोळा, चाकण तेरा, चिंचवड बारा आणि M I D C Bhosari अकरा या पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये ह्या आत्महत्या आहेत. याच्यामध्ये ना वाकडचं नाव ना पिंपळे सौदागरचं नाव, थोडक्यात सांगायचं जो सधन परिसर आहे तिथलं कुठलंही नाव नाही आहे. म्हणजे ह्या बाबतीमध्ये थोडं गांभीर्याने विचार यासाठी करायला पाहिजे. हे जर असंच सुरू राहिलं तर शहर भरपूर प्रगती करेल, परंतु तुमच्या चाळीमध्ये तुमच्या सोसायटीमध्ये एखादी सुसाईडची केस झाली तर त्याचा संपूर्ण त्या कुटुंबावर, त्या सोसायटीवर, त्या परिसरावरती जो परिणाम होणार असतो ना, भावी पिढीवर जो परिणाम होणार असतो ना, तो फार घातकी आहे. पण हे सर्व जर वाचवायचं असेल तर याला समाजाने सुद्धा त्याची दखल घेतली पाहिजे. समाज सुद्धा तितकाच जबाबदार आहे. आपले राजकारणी, प्रशासन हे बाबतीत सोडून द्या, समाज तितकाच जबाबदार आहे. ह्याच्यामध्ये साध्या साध्या गोष्टी आहेत की कुठेही स्पर्धा करू नका, जितकं शक्य आहे तेवढंच तुमच्या ह्याच्यामध्ये करा. तुमचा पगार दहा हजार पंधरा हजार असेल त्या क्षमतेमध्येच तुम्ही काम करायचं. आपल्या गरजा कमी ठेवा, कोणाशी तुलना करू नका. हे अगदी छोटे छोटे त्याच्यातले हे ते. आणि म्हणजे तो श्रीमंत तो गरीब, ह्याला हे मिळतं म्हणून मला मिळत नाही वगैरे वगैरे, ह्या ज्या साध्या साध्या गोष्टी असतात ते ते टाळलं पाहिजे. ह्या गोष्टी म्हणजे हे जर पाहिलं आपण तर टाळता येण्यासारखं बरं. आणि ज्यांना तुम्हाला ह्या ह्या गोष्टी लक्षात यायला पाहिजे, ओळखायला यायला पाहिजे की हा माणूस सुसायडल अटेम्प्ट करण्याची शक्यता आहे का, हे ओळखण्याचे सुद्धा काही त्यातले विषय आहेत. त्याच्यामध्ये काही संस्था संघटना आहेत ते या विषयावरती काम करतात. <clears throat> ते सांगतात की हा माणूस त्या दिशेने चाललाय, त्याला तुम्ही थांबवलं पाहिजे, सावध व्हा. तर सावध कसं व्हा? त्या माणसाच्या वर्तनामध्ये बदल होत असतो, त्याच्यामध्ये त्याची उदासीनता, एकटं राहणं किंवा संवाद टाळणं, झोपेचे किंवा जेवणाचं वेळापत्रक जे असतं ते त्याचं नसतं अजिबात, आवडत्या गोष्टीमध्ये रस न घेणं, निराशावादी विचार मांडणं, मृत्यूविषयी बोलणं सतत, म्हणजे हे माझ्या जाण्याने काही कोणाला फरक पडणार नाही असं ज्यावेळेस तो म्हणतो ना, त्यावेळेस समजायचं की हा माणूस त्या स्टेजपर्यंत गेलेला आहे. म्हणजे असे ही अशा अचानक मोठ्या प्रमाणावरती गिफ्ट देणे, मौल्यवान गिफ्ट देणे, म्हणजे ही साधी साधी लक्षणं आहेत त्याच्यामध्ये. किंवा तुम्ही गाणी ऐकताना सुद्धा कोणती गाणी ऐकताय, ती गाणी निरोपाची आहेत का थोडक्यात.
म्हणजे तुम्ही अशीच गाणी ऐकली उदास, त्याच्यावरून समजायचं की हा माणूस काहीतरी वेगळा विचारात आहे. हे जर सगळं वाचवायचं असेल तर काही संस्था संघटना ह्या विषयावरती कार्य करतात. पुणे पिंपरी चिंचवड काय आणि जिल्ह्यामध्ये काय, राज्यामध्ये सुद्धा कनेक्टिंग एन जी ओ म्हणून एक काम करते, फार सुंदर काम करतात ते लोक. ती एन जी ओ त्यांच्याशी नुसता संपर्क जरी केला, तुमच्या कोणाच्याही मनामध्ये असा कोणता जर विषय आला तर त्यांच्याशी संपर्क केला तर ते तुम्हाला त्या ह्याच्यातून बाहेर काढतात. एखादा माणूस व्यसनाधीन झाला असेल, एखादा माणूस दारूच्या आहारी जाऊन, ज्याला आपण दारुडा, अत्तल दारुडा झाला असेल, त्याला सुद्धा ते बाहेर काढतात. थोडक्यात तसं जे संस्था आहेत, संघटना आहेत, अल्कोहोलिक अनॉनिमस आपली डॉक्टर आवटेंची जी आहे, अवचटांची येरवड्याला, तशा पद्धतीनेच ही connecting N G O suicide करणारी जी मंडळी असतात किंवा ते होऊच नाहीत यासाठी हे लोक फार प्रयत्न करतात. शास्त्रशुद्ध त्यांच्याकडे उपचार आहेत आणि ते तुम्हाला त्या विचारापासून अलगद बाजूला काढतात. कित्येक समुपदेशक असे आहेत, शहरामध्ये सुद्धा आहेत, कित्येक मानसशास्त्रज्ञ डॉक्टर आहेत, ते सुद्धा त्यांच्याकडे जाऊन सुद्धा ह्या गोष्टी टाळू शकतात. महापालिका या संदर्भामध्ये काम करणार होती. मागे त्यांनी सांगितलं होतं की आम्ही आठ प्रभागामध्ये आठ समुपदेशन केंद्र सुरू करणार, आतापर्यंत सुरू केलं नाही, कारण त्यांना ह्या विषयामध्ये गांभीर्य वाटत नाहीये. खरं तर इथले आमदार खासदार यांनी हा विषय गांभीर्याने घेतला पाहिजे. या शहरामध्ये अशा प्रकारची वेगळी दिशा निर्माण होणे, अशा प्रकारची संकट येऊच नयेत यासाठी काय करता येईल त्या दिशेने त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. अन्यथा जपानसारखी हाराकिरी इथे तुम्हाला पाहायला मिळेल. इंडस्ट्रीयल स्लॅक ज्याला म्हणतो आपण, मंदीची लाट, ती अद्याप आलेली नाहीये. परंतु जर मंदीची लाट आली तर कारखाने बंद पडतील, अर्थकारण कोलमडेल, बेरोजगारी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढेल. जे लाख दीड लाख पगार घेतात आज, त्या मुलांना अचानक दुसऱ्या दिवशी काढून टाकलं तर त्याची मानसिक अवस्था, त्याची, त्याच्या आईवडिलांची किंवा त्या संपूर्ण कुटुंबाची काय अवस्था होईल. ही परिस्थिती या पुढच्या काळामध्ये येण्याची दाट शक्यता आहे, कारण संपूर्ण जग आता मंदीच्या भोवती गोल गोल फिरत आहे. अमेरिकेच्या एका ट्रम्प यांच्या निर्णयामुळे संपूर्ण जगातले नव्वद अठ्ठ्याण्णव देश आज वेगळ्या संकटात आलेले आहेत. त्या पुढच्या काळात त्यातून होणारे जे परिणाम आहेत ते परिणाम कुठे नेणार तुम्हाला, तर त्याचा शेवट काय होणार हे मी जास्त खोलात जाऊन सांगण्याची गरज नाही. परंतु या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारे आत्महत्या पिंपरी चिंचवड शहरात होऊच नयेत या दिशेने काय करता येईल त्यासाठी प्रयत्न तर व्हायला पाहिजेत. पिंपरी चिंचवड हे रोजगार देणारं, पोटा पाण्याला दोन घास देणारं, राहायला इथं राहायला आलात तर शांत निवांत तुम्हाला समाधान वाटेल. मुंबईमध्ये एकदम गच्च मुंबई भरलेली आहे. पुण्यामध्ये ट्रॅफिक जामने पुणे एकदम कंजेस्टेड झालेलं आहे. मुंबई पुणेकर आज निवृत्तीचं शहर, निवृत्तीनंतर या शहरामध्ये येऊन शांतपणे सुखासमाधानाने जीवन जगता यावं म्हणून इथं राहायला येतात. पण त्यांना अशा जर बातम्या ऐकायला आल्या तर तिथून सुद्धा लोक पळ काढतील, या शहराची बदनामी होईल. म्हणून किमान तीन महिन्यात दोनशे चोवीस आत्महत्या हा जो विषय आहे हा विषय राज्यकर्त्यांनी गांभीर्याने घ्यायला पाहिजे, त्याच्यावरती काम केलं पाहिजे. इतकंच आजचा एक विषय होता. आपण या पुढच्या काळामध्ये अशा सामाजिक विषयांवरती जरूर बोलत जाऊ आणि याच्यामध्ये काम करणारी जी मंडळी आहेत, जे तज्ज्ञ आहेत, त्यांच्याशी पण संवाद साधू. खास याचसाठी की या पुढच्या काळामध्ये या शहरामध्ये किमान अशा प्रकारच्या आत्महत्या किंवा बाकी बालगुन्हेगारी हा फार मोठा विषय, त्याच्यावर मी बोलणार आहे. अशा बातम्या या पुढच्या काळामध्ये आपल्याला वाचायलाच मिळू नयेत यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. पी सी बी टुडे त्यासाठी जरूर प्रयत्न करणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला या संदर्भात या विषयावरती काही बोलावं वाटतं, काही मत व्यक्त करावं वाटतं, जरूर मत व्यक्त करा. तुमच्या काही सूचना असतील त्यासुद्धा जरूर आमच्या व्हिडिओ संपूर्ण ऐकल्यानंतर तुमच्या ज्या कमेंट्स असतील ते त्याच्यामध्ये जरूर नोंद करा. धन्यवाद.